शेतकरी बंधूंनो नमस्ते. शेती पिकाला विविध अन्नद्रव्याची गरज असते आणि ही विविध अन्नद्रव्याची गरज आपण रासायनिक खतामधून भागवत असतो. उत्पन्न चांगलं यावं यासाठी शेतकरी अपार मेहनत घेत असतो, कष्ट करत असतो, काळजी घेत असतो. मात्र रासायनिक खतं खरेदी करताना जर चूक झाली तर पैसे जातील, वेळ जाईल आणि मनस्ताप होईल, उत्पन्न चांगले येणार नाही. यासाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये मॅग्नेशियम सल्फेट ओरिजिनल की डुप्लिकेट यासंबंधी पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा, कुठे स्किप करू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळतं. आपले व्हिडिओ छोटे छोटे आहेत पण अतिशय उपयोगी आहेत, शेतकऱ्याला समजतील अशा साध्या भाषेतले आहेत आणि व्हिडिओ लहान आहेत. आज आपण पाहणार आहोत मॅग्नेशियम सल्फेट हे आपण खरेदी केल्यानंतर ते तपासायचं कसं किंवा त्याची सत्यता कशी पडताळायची. तर मॅग्नेशियम सल्फेट हे याचा रंग पांढरा असतो, त्याचे दाणे एकसारखे आणि लहान आकाराचे असतात. यावरून आपण ओरिजिनल मॅग्नेशियम सल्फेट आणि डुप्लिकेट मॅग्नेशियम सल्फेट ओळखायचं आहे. त्याचप्रमाणे मॅग्नेशियम सल्फेटच्या खताला तीव्र किंवा उग्र असा वास येत नाही. जर विचित्र, तीव्र, उग्र वास येत असेल तर ते डुप्लिकेट आहे असं समजावं. त्याचप्रमाणे पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळतं, काही अंश शिल्लक राहत नाही. ही खतं वापरत असताना तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घ्या, म्हणजे कोणती खतं कोणत्या खतामध्ये मिक्स करावीत, करू नयेत या संबंधीचा सल्ला, मार्गदर्शन आपण जरूर घ्यावं. त्याचप्रमाणे या मॅग्नेशियम सल्फेटची चव ही कडू असते, त्यामुळं ओरिजिनल मॅग्नेशियम सल्फेट कोणतं, डुप्लिकेट कोणतं हे आपण जरूर चेक करत जावा. साध्या साध्या गोष्टी आहेत, यामधून तरी आपणाला समजेल.
विनंती आहे, अधिकृत विक्रेता त्यांच्याकडूनच घ्या, मालाची पावती घ्या, माल त्याचं सिलिंग पॅक आहे का, शिलाई व्यवस्थित आहे का, त्याची उत्पादनाची तारीख, कंपनी या संबंधीची सविस्तर माहिती घ्या, पाहून घ्या, जेणेकरून आपण फसलो जाणार नाही. शाळा एके शाळा या युट्यूब चॅनलवर शेतीविषयक विविध प्रकारचे भरपूर व्हिडिओ आहेत, आपण ते जरूर पाहावेत, आपणास निश्चितपणे आवडतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार.